नमस्कार, Aradhya with Mom Vlogsमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला भेंडी फ्राय करून दाखवणार आहे. या अगोदर मी तुम्हाला भेंडीची भाजीचा व्हिडिओ दाखवला होता. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेला असाल तर Aradhya with Mom Vlogs या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझे इतर व्हिडिओसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. आजच्या व्हिडिओमध्ये भेंडीचे काय काय फायदे आहेत आपल्या शरीराला तेही मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. सर्वात प्रथम इथे मी पाव किलोपेक्षा कमी भेंडी घेतलेली आहे. अर्धा पाव समजा तुम्ही अर्धा पाव भेंडी घेतलेली आहे. तुम्ही तुम्हाला जेवढी भेंडी बनवायची असेल तेवढी तुम्ही घेऊ शकताय. तर ही भेंडी मी स्वच्छ अशी धुवून घेतली आणि अशी कॉटनच्या कपड्यावर पुसून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये पाण्याचा अंश राहता नये. तर आता ही पुसून घेतलेली भेंडी मी हा जो पुढचा डेट आहे तो आणि मागचं हे जे टोक आहे ते कट करून घेणार आणि उभी चिरून घेणार आहे. चला तर मग दाखवते. तर अशा प्रकारे पुढचा देठ आणि मागचं टोक कट करून टाकलं आणि मध्ये एक मी चीर दिलेली आहे आणि ही भेंडी उभी कट करून घेतलेली आहे. सर्व भेंड्या अशा प्रकारे कट करून घ्यायच्या आहेत. भेंडी कट करून घेतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये मीठ घालूया. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घाला. मी इथे छोटा अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. त्यानंतर आता मसाले घालूया. इथे मी माझा घरगुती मसाला एक चमचा भरून घेतला आहे, चाट मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे आणि ह्या दोन चार लसणाच्या छोट्या पाकळ्या मी छोट्या छोट्या कट करून घेतल्या होत्या, त्यासुद्धा याच्यामध्ये घातलेल्या आहेत. त्यानंतर आता याच्यामध्ये बेसन घालूया. हे बेसन मी छोटे तीन चमचे भरून घेतलेलं आहे. तुम्हाला जास्त हवं असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकताय. त्याचबरोबर तुम्ही इथे एक चमचा छोटा भरून तांदळाचं पीठ घाला. माझ्या घरी उपलब्ध नसल्यामुळे मी घातलेलं नाही. त्यानंतर अर्ध लिंबूचा रस मी याच्यात पिळून घातला आहे आणि शेवटी धणे आणि जिरे पावडरसुद्धा घातलेली आहे. एक चमचा धणे पावडर आणि अर्धा चमचा जिरं पावडर. आता पाणी घालून अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, असं तयार झालं आहे हे मिश्रण. तुम्ही तुमच्या घरात असलेले मसाले वापरा. मसाले जेवढे तुम्ही घालाल सुवासिक तेवढा तुमचा हा भेंडी फ्राय हा पदार्थ खूप छान बनेल. तर अशा प्रकारे हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता मी माझ्याकडे लगेच बनवायला वेळ नसल्यामुळे दहा मिनिटं असंच ठेवून देणार आहे. तर दहा मिनिटानंतर हे बघा, अशा प्रकारे हे मिश्रण आता छान असं मुरलेलं आहे. म्हणजे जे आपण मसाले घातले ते मुरले आहेत छान असे त्या भेंडीच्या स्लायसेसमध्ये. आता आपण तेल घालून तळून घ्यायचे आहेत. पण तेल घालताना मी इथे शालो फ्राय करणार आहे, कारण तेल मी इथे कमी वापरलेलं आहे. तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकताय.
गॅसची फ्लेम मी कमी केलेली आहे. सर्वात प्रथम तव्यावर तेल घालून गॅसची फ्लेम मोठी करून मी तेल तापवलं होतं. आता गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे आणि एक बाजू भाजून झाल्यानंतर किंवा तळून झाल्यानंतर आपण बघायची आहे. बघा अशी आपल्याला समजतंय की भेंडी कडक झालेली आहे बघा. मग आपण अशा प्रकारे दुसऱ्या बाजूने सुद्धा परतून तशीच आपण त्याला भाजून घेऊया. तर खूप छान अशी ही भेंडी तयार होते. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपली भेंडी छान अशी भाजलेली आहे. अशा प्रकारे कडक होते. मी इथे फक्त बेसनचा वापर केलेला आहे कारण माझ्याकडे तांदळाचं पीठ अवेलेबल नव्हतं. तरीसुद्धा ही भेंडी बघा छान अशी कुरकुरीत झालेली आहे. लहान मुलांना तर अशा प्रकारे खूप भेंडी खायला आवडते. लहान मुलं भेंडीची भाजी खायला नाक मुरडतात, पण अशा प्रकारे कमी तेलामध्ये जर तुम्ही फ्राय करून दिली तर नक्कीच तुमची मुलंसुद्धा चपाती किंवा भा भाकरीबरोबर खाऊ शकतील. आता मी दुसरी बॅच घातलेली आहे आणि दुसरी बॅचसुद्धा अशा प्रकारे मी आता छान अशी शालो फ्राय करून घेते. तर फ्रेंड्स, सर्वजण भेंडीची भाजी खायला नाक मुरडतात, पण माझ्या घरात भेंडीची भाजी आठवड्यातून एक ते दोन वेळा केली जाते, बनवली जाते. कारण भेंडीच्या भाजीमध्ये आपल्याला मिळणारे भरपूर घटकद्रव्य असतात. त्यापैकी थोडक्यात मी तुम्हाला माहिती देते. भेंडीच्या भाजीमध्ये असलेल्या चिकटपणामुळे बरेच लोक भेंडीची भाजी खात नाहीत, पण मित्रांनो हाच भेंडीचा चिकटपणा रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी करायला मदत करतो आणि आपल्या हृदयाचे आरोग्य चांगले ठेवतो. तर फायबरसुद्धा या भाजीमध्ये असल्यामुळे पचन संस्थेसाठी सुद्धा ही खूप फायदेशीर भाजी आहे. यामुळे पोट फुगणे वगैरे त्रास क कमी होतात. भेंडीमध्ये असणारा चिकट पदार्थ आपल्या हाडांसाठी उपयुक्त असतो. यामध्ये असणारे जीवनसत्व हाडे मजबूत करण्यास उपयुक्त आहे. भेंडीमध्ये व्हिटॅमिन सी असते आणि हे रोगप्रतिकारक शक्ती आपली मजबूत करते. तर फ्रेंड्स, तुम्ही सुद्धा आता जर ह्या भेंडीच्या भाजीला नाक मुरडत असाल तर ही भाजी तुम्ही नक्कीच खाल. तुमच्या मुलांना तुम्ही ही भाजी अशा प्रकारे शालो फ्राय करून सुद्धा देऊ शकताय, म्हणजे तुमची मुलंसुद्धा ही भाजी सॉरी ही भेंडी फ्राय आवडीने खातील. तर आता वेळ झाली आहे निरोप घ्यायची. पुन्हा भेटूया अशाच एका दुसऱ्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.